तर हाय हॅलो नमस्कार पब्लिक, तर कसे आहात, बरे आहात ना? तर मी तुमचा लाडका साहिल थोरात आपलं हार्दिक स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आज आम्हाला खूप उशीर झाला आहे, नऊ वाजले आणि कॉलेज आमचं आठ वाजता भरतं, तरी आम्ही नऊ वाजता कॉलेजमध्ये आलो. आणि हे आमचे एवढे पोरं आहे आणि वन के मी दोघं चाललोय, फुल धाडस करून, फुल धाडस करून चाललोय.
मी तरी ब्लॉग मध्ये चांगलं येतोय का नाही काय
आम्हाला फुल भिव वाटत आहे तरी आम्ही चाललोय. हो हे पा आमचा ओंकार हा चाललोय आणि मी पण चाललोय आतमध्ये, तर सोबत राहा.
अरे येड्या, मला वाटलं जयसन.
आतमध्ये गेल्या गेल्या आम्ही बोलणे खाल्ले मॅडमचे आणि त्यानंतर प्रेझेंटी दिली. गणपतीच्या टी शर्टचं नियोजन चालू आहे, पोरांचं मस्त पैकी तयार. आमचं आता लेक्चर झालंय, भावाचं लोकेशन आहे पाहू शकता तुम्ही, म्हणून भाऊ इथं थांबलाय, आपल्या सोबत राहा तुम्ही. आणि त्याचा आज आमचा गणपतीचा कार्यक्रम होणार, आमच्या आणि संगीत खुर्चीचा कार्यक्रम होणार आहे. ओंकारनी ओंकारनी एक तर लिंबू चमचा आणलाय, तो मला गाईड करतोय की तू चिंगम सीट घेऊ, पण आम्ही ते गेमच खेळणार नाही पहिली गोष्ट म्हणजे. तर चला व्हिडिओ एकदम क्वालिटी होणार, तुम्ही फक्त सोबत राहा, सोबत राहायला महत्व आहे. आणि आमच्या सुदर्शन शेटला बीबीए साठी ऍडमिशन घ्यायचंय, पण विषय असा झालाय की बीबीए ला ऍडमिशन बंद झालेत डायरेक्ट, आणि भाऊला टेन्शन आलंय मरणामतीचं,
भाऊला टेन्शन आलंय.
म्हणून भाऊ इथं बसलेत. हा बा इथं बसलेत मस्तपैकी आणि आमचा व्हिडिओ शूटिंग काढून राहिले. आता पप्पाला सांगतोय तो कसं काय करू, पप्पा मरणाचे बोलू राहिले सुदर्शन शेटला, पण काय आता समजून घेऊन राहिला तो,
ऍडमिशन नाही पोरांची काहीतरी, काही दहा पंधरा पोरं आहे फक्त ऍडमिशन.
आता काहीतरी कारण देऊन राहिला तो, पण काय आता त्याचे पप्पा समजून घेतलं तर आई नाही तर आईच बोलणे. लय हसू येतोय भाई आज. हे आमचा पबजी रोडवर फ्री फायर खेळू राहिली, हा बा पबजी रोडवर फ्री फायर खेळू राहिली बा, हाय काही जाऊ द्या. एक तर बिचारांना गेमिंग मध्ये किती करिअर करू दे, काय होते त्याला. आणि हे आमचे बी सी एस चे विद्यार्थी मस्तपैकी नाश्ता पाणी करू राहिले आणि मी व्हॉलीबॉल खेळायला चाललोय थोडा वेळ टाइमपास म्हणून. आमचा कार्यक्रम आता मधीच बंद पडलाय, कन्फर्मच नाही हाय आहे का नाही आहे. आता भेटू उद्या, त्यावर करीता बाय बाय आणि टाटा.